नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण तापमान जर पाहिलं तर पुन्हा एकदा विदर्भात तापमानाचा पारा वाढू लागला आहे आणि उद्या मतदान आहे त्यावेळेसही तापमान हे खूप जास्त राहणार आहे, त्यामुळे काळजी घ्या. अकोला 43.3, अमरावती 42, बुलढाणा 41.2, ब्रह्मपुरी 42.2, चंद्रपूर 43.2, गडचिरोली 41.8, गोंदिया 40.2, नागपूर 40.8, वर्धा 41.5, यवतमाळ 42. मध्य महाराष्ट्रातील पाहिलं तर जळगावमध्ये तापमान वाढलेलं आहे 43.2, महाबळेश्वर 33.2, नाशिक 40.7, सांगली 38.6. कालच्या पावसानंतर साताऱ्याचं तापमान, सांगलीचं तापमान थोडंसं कमी झाले. सातारा 39.2, सोलापूरमध्ये थोडाफार काल पाऊस झाल्यामुळे तापमान थोडंसं कमी झालं असलं तरी सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. यानंतर जर आपण पाहिलं की मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगरमध्ये 42.2, बीडमध्ये 41.6, काल पाऊस झाल्यामुळे थोडंसं कमी झालं. त्यानंतर परभणी 42.5, उदगीर 39, मुंबईसह कोकणाचं पाहिलं तर अलिबाग 34, डहाणू 35, हरणे 34.6, कुलाबा 33.2, सांताक्रूज 34.4, रत्नागिरी 33.6. जरी कोकणामधील तापमान कमी असलं तरी या ठिकाणी आर्द्रता खूप वाढलेली आहे, त्यामुळे हे थोडंसं तापमान वाढलेलं आहे ते सुद्धा खूप असह्य असं होत आहे. यानंतर आपण पाहूयात की सध्या सॅटेलाईट इमेजनुसार पावसाचे ढग कुठे आहेत, तर आजही थोडंफार सातारच्या भागांमध्ये, त्यानंतर सांगली कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस झाला, बेळगावमध्ये थोड्याशा भागांमध्ये पाऊस झालेला आहे. आणि सध्या जर पाहिलं तर साधारणतः शिरोळचा थोडासा भाग म्हणू शकता, त्यानंतर मिरजचा भाग, कवठे महांकाळ आणि जत याच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. आणि त्याच व्यतिरिक्त या ठिकाणी अक्कलकोटच्या आसपासही हलका पावसाचा अंदाज दिसतोय. बाकी धाराशिव आणि लातूरच्या आसपासही एकदम हलकेसे पावसाचे ढग आहेत, बाकी विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. नांदेडमध्ये सुद्धा थोडासा गडगडाटी पाऊस झाला आहे. बाकी इतर ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, मराठवाडा विभागात ढगाळ वातावरण आहे, तसेच सिंधुदुर्ग, गोवा आणि रत्नागिरीतही ढगाळ वातावरण आहे. मात्र पावसाचे ढग सध्या इतर ठिकाणी नाहीत आणि झाला तर या ठिकाणी जत, कवठे महांकाळ, मंगळवेढा, मिरज, शिरोळ, त्यानंतर अक्कलकोट, दक्षिण सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्येच थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. आणि उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. फक्त कोल्हापूर, सांगली, बेळगावच्या आसपास थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होईल आणि मग सातारा असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक नगर किंवा इकडे जालना, बुलढाणा स्थानिक ढग जर तयार झाला तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता किंवा मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही. नाही स्थानिक वातावरण तयार झालं नाही तर पावसाची शक्यता या भागांमध्ये नाही. कोकणात हवामान कोरडं राहील, विदर्भात हवामान कोरडं राहील, चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा थोडेसे ढगाळ वातावरण होईल, मात्र आत्ता तरी सध्या तर विशेष पावसाची शक्यता दिसत नाही.
तापमानाचं बोलायचं झालंच तर उद्या विदर्भाच्या बऱ्याचशा भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहील, म्हणजे जवळपास उष्णतेची लाट आहे. आणि काळजी घ्या, मतदान करायला जाताना सुद्धा भरपूर पाणी प्या बाहेर निघत असाल तर, किंवा डोक्यावरती काय घेतल्याशिवाय घराबाहेर पडू नका. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर इकडे जळगावचा भाग आहे, नांदेडचे काही भाग आहेत, परभणी आणि बीडचा भाग आहे, तर या ठिकाणी सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. सोलापूरच्या भागामध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मालेगाव 42च्या आसपास राहू शकते. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग आहेत, या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सातारा, पुणे शहरामध्ये हेच तापमान 39 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. नाशिकमध्ये सुद्धा हे तापमान 39-40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकणाचं पाहिलं तर ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान 40 ते 42, किनारपट्टीला हेच तापमान 34 ते 36, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये सुद्धा किंवा गोव्यापर्यंत सुद्धा 34 ते 36 अंश सेल्सिअस तापमान राहील आणि अंतर्गत भागांमध्ये हेच तापमान 36 ते 38पर्यंत जाऊ शकते. आणि या ठिकाणी आर्द्रता जास्त असल्यामुळे हे जे काही वातावरण असेल हे उष्ण आणि दमट पाहायला मिळेल. मराठवाडा विभागात राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जर आपण हवामान विभागानुसार अंदाज पाहिला तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडमध्ये गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक या ठिकाणी सुद्धा किंवा ठाण्यामध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. या व्यतिरिक्त पालघर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी उष्ण आणि दमट वातावरण राहण्याचा येलो अलर्ट आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.